प्रत्येक कीर्तनामध्ये आपण प्रमाण म्हणतो आणि आताही आपण म्हटलो, पण ते निळोबारायचं म्हटलो नाही का? महाराज वर्णन करतात, तुमचा अनुग्रह लाभलो, पात्र झालो महासुखा. किंवा महाराज म्हणतात तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, नाही का? पण आपण कधी कीर्तनकाराला विचारलं का महाराज अनुग्रह म्हणजे काय? नामदेव महाराज विचारलं कधी कीर्तनकाराला अनुग्रह म्हणजे काय? अनुग्रह काय करतो? अनुग्रह कशाबरोबर सेवन करायचा, कशाबरोबर खायचा, अनुग्रह करतो तरी काय? जर परमार्थ करायचा आहे त्याच्यासाठी जर एवढा अट्टहास आहे, खटाटोप आहे, 2 तासाच्या कीर्तनासाठी जर 5000 रुपयाची साऊंड सिस्टीम आहे, एवढा खटाटोप कशासाठी? पण आपल्याला त्यातलं कळायला पाहिजे. आपण फक्त काय करतो, शब्दार्थ घेतो, लक्षाचा विचार करत नाही. अनुग्रह काय करतो हे आपण कधी विचारलंच नाही. अनुग्रह म्हणजे देवाची भेट घडवून देतो. अनुग्रह तो ऐसा देवाशी पाहावे. अनुग्रह काय करतो? अनुग्रह आपला भ्रम घालवतो. मी कोण आहे या भ्रमातून आपल्याला दूर करतो. अनुग्रह म्हणजे भ्रमाचा निराश, अज्ञानाचा नाश तात्काळाची. अनुग्रह काय करतो? आपल्याला अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जातो. विठाल. नारायण बाबांचं जीवन असं होतं. परमार्थामध्ये नारायण बाबांना खूप आनंद होता. सप्ताह म्हटलं की नारायण बाबाच्या इकडून तिकडं, तिकडून इकडं, कधी शरीराचा विचार केला नाही. आणि आता जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग जो आपण सेवेसाठी निवडलेला आहे, त्या अभंगाचे काही जे प्रमाण आहे ते नारायण बाबांना तंतोतंत जुळती मिळते आहे. विठाल. मग आता आपल्याला कुणाशी बोलायचं आहे? एक तास कुणाशी बोलायचं आहे? आपल्याला फक्त जगद्गुरु तुकोबारायांशी बोलायचं आहे. कारण कीर्तन कुणाचं आहे आजचं? आजचं कीर्तन कुणाचं आहे याचं सुद्धा आम्हाला स्मरण नाही. अभंग कुणाचा आहे? संतोष महाराज तुमच्याकडे बोलतील नाही का? अभंग कुणाचा आहे? जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. मग कीर्तन कुणाचं आहे? जगद्गुरु तुकोबारायांचं आहे. मी फक्त सद्गुरु कृपेने फक्त त्या अभंगाचा अनुवाद करणार आहे, पण कीर्तन तुकोबारायांचं आहे.
आणि तुकोबारायांचं अध्यात्म आपल्या डोक्यावरून जाण्यासारखं आहे संतांचं. तसं ज्याला कळत नाही त्याच्यासाठी सोपं आहे, पण त्याचा आपल्याला अनुवाद करायचा आहे. जर तुकोबाराय म्हणतात तुम्हाला जर परमार्थ करायचा आहे, मग परमार्थ करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये ती प्राप्ती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यासाठी तुकोबाराय सांगतात ब्राह्मणाच्या द्वारामध्ये गाय मारा आणि एका गाढवाची पूजा करा. कसं वाटलं ऐकायला? याच्यासाठी हो साधना केली म्हणजे आपल्याला काय लक्षात कळतो. साधना न केल्यामुळे आपण फक्त शब्दात घेऊन जातो. महाराज म्हणतात ब्राह्मणाच्या द्वारे गाईस वधावे आराध्य करावे गाढवाचे. जो ब्रह्मवाक्याची साधना करतो, ब्रह्मवाक्य द्वार म्हणजे मुख, या मुखाने ब्रह्मवाक्याचा उच्चार करतो आणि त्याचा उच्चार करत असताना त्याच्या जीवनामध्ये जी स्थिती, जी अवस्था प्राप्त होते त्यावेळेला त्याच्या शरीररूपी या नगरीमध्ये एक गाय सतत सतत फिरत असते. चांगल्या मार्गाकडे ती शक्यतो जाऊ देत नाही, वाईटाकडे घेऊन जाते. ती गाय म्हणजे कोणती? एकनाथ महाराज सांगतात तिचा जेव्हा पाय मोडू तेव्हाच ती आकळेल, तशी ती आकळणार नाही. वासना वडाळ गाय गड्यांनो, वासना वडाळ गायीचा हणून मोडावा पाय. महावाक्याची साधना केल्यानंतर वासना नावाची गाय मरून जाते आणि ते मग ती मरून गेली नाही गेली, मग तुकोबाराय सांगतात एका गाढवाची पूजा करा, तोपर्यंत तुम्ही परमात्म्यापर्यंत पोहोचाल. जोपर्यंत गाढवाची पूजा करत नाही, गाढवाचं ऐक्य होत नाही, तोपर्यंत परमात्मा तुम्हाला कळणार नाही. आता गाढव कोणतं? आमचे पुंड महाराज या ठिकाणी उपस्थित झाले. झाला झाला झाला. गाढव म्हणजे कोणतं? बघा, गाढव सकाळी 8 वाजता वाटपेढीवरून निघलं, 9:45 गंगाधरीत आलं, 10:30 फेटा बांधून उभं राहिलं. संतांची भाषा आपल्याला कळाली पाहिजे. नाथांच्या घरची पाण्याला मोठी, आत गागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी गेले मिळून. महाराज सांगतात गाढवाची पूजा केल्याशिवाय ती ईश्वर प्राप्ती तुझ्या जीवनात प्राप्त होणार नाही. ते गाढव म्हणजे कोण? गाढव म्हणजे मन नावाचं गाढव. तुकोबाराय सांगतात त्याची पूजा करा, त्याचं ऐक्य करा, जोपर्यंत श्वासरूपी पाळण्यामध्ये गुरुमुखातलं नामरूपी बाळ टाकून त्याला जोपर्यंत तुम्ही झोका देत नाही, आजपाजपणे आजपाजपणे, तोपर्यंत तुम्हाला परमार्थ कळणार नाही. पण त्यासाठी गाढवाची पूजा करा, म्हणजे मनाचं ऐक्य करा. तुकोबारायांना आपण विचारा, महाराज तुम्ही त्या गाढवाची पूजा केली का? महाराज सांगतात मी पूजा केली, आधी त्याला हाताशी धरलं आणि मग परमात्मापर्यंत त्यानेच मला नेऊन पोहोचवलं. आधी मन धरा हाती आणि मग पूजावा गणपती. का तर मन इंद्रियाचा राजा आणि सर्व भावे त्याची पूजा. त्याचं ऐक्य केल्याशिवाय परमार्थ कळत नाही. याच्यासाठी आपल्याला लक्षात कळायला पाहिजे. आपण नुसता शब्दार्थ घेऊन करतो. विठाल आता फक्त लक्षात आणि शब्दात.